Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन उपाय, नवीन सेवा आपण जाणून घेणार आहोत. कारण श्रावण महिना सुरू असल्यामुळे रोजच्या रोज श्रावणासंबंधीचेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत आहे. त्यामुळे प्रत्येक उपाय, प्रत्येक सेवा हा प्रभावी ठरणारच आहे. तुम्ही नक्कीच करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. आजचा व्हिडिओ जो आहे तो देखील श्रावणासंबंधीच आहे, कारण येत्या 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे श्रावणातील चौथा सोमवार. आता श्रावणात एकतर 4 सोमवार येतात किंवा 5 येतात आणि भगवंताच्या कृपेने यावर्षी आपल्याला 5 सोमवार मिळालेले आहे. म्हणजे भगवान शिवांची आराधना करण्यासाठी एक सोमवार आपल्याला जास्तीचा मिळालेला आहे. त्यामुळे ही संधी आपल्याला सोडायची नाही. मनोभावे प्रार्थना करायची, जी काही इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी कष्ट देखील करायचे आणि भगवान शिवांवर सर्व काही सोपवून द्यायचं. नक्कीच आपल्या सगळ्या काही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शिव स्वतः आपली मदत करतील. तर असो, आता आपल्याला चौथ्या सोमवारी नेमकं काय उपाय करायचा आहे, कोणी करायचा आहे, कशासाठी करायचा आहे आणि त्याची पद्धत काय असणार आहे, हे सगळं काही सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही आवर्जून ऐका. त्यानंतर हवं तर तुमच्या ज्या काही शंका असणार आहे त्या तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला सुरुवात करूया. बघा, आता चौथ्या श्रावणी सोमवारी जवसाची शिवमूठ आहे. तुम्ही जर शिवमूठ अर्पण करत असाल तर शिवमुठासाठी लागणारे जवस तुम्हाला वेगळे घ्यायचे आहे आणि हे जे काही उपाय मी तुम्हाला 2 सांगणार आहे त्यासाठी देखील आपल्याला जवसच लागणार आहे. पण ती शिवमूठ जी असणार आहे ती वेगळी ठेवायची आणि उपायासाठी ज्या जवस सांगणार आहे त्या वेगळ्या ठेवायच्या. त्यातील पहिला जो उपाय आहे त्यासाठी आपल्याला 21 जवस लागणार आहे आणि जो दुसरा उपाय असणार आहे त्यासाठी आपल्याला एक मूठ साधारणतः जवस लागणार आहे. अशा पद्धतीने 2 ठिकाणी तुम्हाला जवस विभागून घ्यायचे आहे आणि शिवमूठ अर्पण करणार असाल तर ती तिसरी शिवमूठ तुमची वेगळी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करण्यासाठी जवस लागणार आहे. आता हा उपाय कुठे करायचा तर बघा, 99% तुम्ही मंदिरातच जाऊन करण्याचा प्रयत्न करा, कारण घरातलं वातावरण इतकं सकारात्मक नसतं जितकं मंदिरातलं असतं. मंदिरामध्ये सगळं मंत्र स्तोत्र सगळं काही व्यवस्थित चालू असतं. तिथे येणारी प्रत्येक व्यक्ती मनोभावे त्या ठिकाणी नमस्कार करत असते, तिच्या मनामध्ये शुद्ध भाव असतो आणि त्यामुळे आपली प्रार्थना भगवान शिवांकडे आपोआप पोचते, त्यामध्ये अडथळे निर्माण होत नाही. या व्यतिरिक्त जर आपण घरात एखादी सेवा केली तर आपल्या मनामध्ये भरपूर विचार चालू असतात. एकीकडे सेवा करतो पण मन मात्र दुसरीकडेच असतं. महिला असेल तर विचारूच नका, महिलांच्या बाबतीत त्यांच्या कामांची यादी सुरू असते आणि एकीकडे सेवा करत असतात, त्यामुळे ती सेवा पूर्णपणे आपल्याला फळ देत नाही. म्हणून सांगण्याचा उद्देश असा आहे की सकारात्मकतेने जर आपण एखादी सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होत असतं. त्यामुळे शक्यतो मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा. पण तेही जर तुम्हाला शक्य झालंच नाही तर मग तुम्हाला पर्याय नाही, तुम्ही घरी करू शकतात. आता वेळ कुठली निवडावी तर भगवान शिवांच्या सेवेसाठी आपल्यासाठी प्रदोष काळ हा महत्त्वाचा मानला जातो, कारण भगवान शिवांची आराधना, पूजा अर्चना सगळं काही आपण प्रदोष काळात करत असतो. प्रदोष काळाला तितकं महत्त्व आहे, म्हणून प्रदोष काळातच आपल्याला ही सेवा करायची आहे. पण प्रदोष काळात शक्य झालं नसेल तर मग 2 नंबरची जी वेळ येते ती म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ. मग तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर देखील करू शकतात. आता ह्या दोनही वेळा तुम्हाला करणं शक्य झालं नाही, नोकरी, व्यवसाय, इतरही भरपूर कामं असतात आणि त्या कामाच्या व्यापामुळे जर तुम्हाला शक्य झालं नाही तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. पण काहीही कारण नसेल, तुम्हाला प्रदोष काळ मिळत असेल किंवा ब्रह्ममुहूर्त मिळत असेल तर आवर्जून ह्या दोन वेळांमध्येच तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आता मंदिरात जाताना जे काही भगवान शिवांच्या पूजेसाठी आपण घेऊन जात असतो, जसं की जल, पंचामृत, धोत्र्याचं फूल, बेलपत्र, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सोबत घेऊन जायच्या आहे. पण त्यामध्ये काही कमी जास्त झालं तर चालेल, पण जवस मात्र आपल्याला कंपल्सरी न्यायचेच आहे, हे लक्षात घ्या. आता शक्यतो पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा आणि अशा पद्धतीने मंदिरात जाऊन पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करून जर आपण पूजा केली तर भगवान शिव लवकर प्रसन्न होत असतात असं म्हटलं जातं. तर बघा, आता मंदिरात गेल्यानंतर काय करायचं, सर्वप्रथम तुमची जी काही सेवा, जी काही पूजा असणार आहे ती तुम्ही करून घ्या. त्यानंतर जे 21 जवस आपण घेतलेले आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातावर ठेवायचे आहे आणि उजव्या हातावर ठेवल्यानंतर आपल्याला आपली मूठ बंद करायची आहे आणि मूठ बंद करून आपल्याला लक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्हाला गुगलवर शोधलं तर मिळून जाईल, तरीही मी एकदा सांगते बघा. ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा झाला कमलात्मक मंत्र. लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा आहे त्यामध्ये हा मंत्र खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे, त्यामुळे ह्या मंत्राचं महत्त्व अनेकांना ठाऊकच असेल. आणि हाच मंत्र आपल्याला हातामध्ये जवस घेऊन भगवान शिवांच्या समोर म्हणायचा आहे. आता भगवान शिवांच्या समोर हा मंत्र तुम्हाला किती वेळेस म्हणायचा, तर तुम्ही 21 वेळेस म्हणू शकतात, 51 वेळेस म्हणू शकतात, 108 वेळेस म्हणू शकतात, पण कमीत कमी मात्र 21च वेळेस म्हणायचा आहे, हे लक्षात घ्या. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचं, आर्थिक अडचण असेल तुमची समजा किंवा पैशाच्या संबंधित काही चणचण भासत असेल तर ती समस्या त्या ठिकाणी बोलायची आहे आणि त्यानंतर आपली जी उजव्या हातातली जवस आहे ती आपल्याला डाव्या हातावर काढून घ्यायची आहे. आता उजवा हात आपण रिकामा कशासाठी केला तर एक एक जवस आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने हे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र देखील या ठिकाणी मी सांगते बघा. डाव्या हातावर आपण त्या 21 जवस काढून ठेवलेले आहे, त्यातली एक जवस उचलायची आणि एक एक जवस भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण करायची. पण अर्पण करत असताना देखील एक मंत्र म्हणायचा. तो मंत्र असा आहे, रुद्र गायत्री मंत्र किंवा शिव गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला आता लिहून घेता आलं तर लिहून घ्या, नाहीतर तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये मंत्र विभागामध्ये हा मंत्र दिलेला आहे, नाहीतर गुगलवर सर्च करा. बघा मंत्र सांगते, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. असा मंत्र तुम्हाला 21 वेळेस म्हणायचा आहे. म्हणजे एक जवस उचलायची, अर्पण करायची आणि हा मंत्र म्हणायचा. अशा पद्धतीने तुम्हाला 21 वेळेस हा मंत्र म्हणून 21 जवस अर्पण करायचा आहे.
हा झाला पहिला उपाय. हा उपाय फक्त आणि फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही न चुकता आवर्जून करा, कारण ह्या दिवशी श्रीकृष्ण जयंती देखील आहे, म्हणजेच कालाष्टमी देखील आहे. अष्टमी म्हटलं तर आपण आपल्या लक्ष्मी मातेची, आपल्या कुलदेवीची देखील सेवा करत असतो आणि त्यामुळे आपल्याला अशा प्रकारचा हा उपाय भगवान शिवांच्या पिंडीवर आवर्जून करायचा आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा जो उपाय आहे तो देखील या ठिकाणी सांगते. आता ते जे आपण मूठभर जवस घेतलेले आहे ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे, आपली मूठ बंद करायची आहे आणि तेव्हा देखील आपल्याला हाच रुद्र गायत्री मंत्र किंवा शिव गायत्री मंत्र म्हणायचा आहे. मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा मंत्र पुन्हा एकदा तुम्हाला 21 वेळेस, 51 वेळेस किंवा 108 वेळेस म्हणायचा आहे आणि त्यानंतर हे जे जवस आहे ते तुमची मनोकामना सांगून किंवा जी काही तुमची समस्या असेल, मग तुम्हाला पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा वारंवार तुम्हाला समस्या निर्माण होत असतील, जी काही अडचण असेल ती त्या ठिकाणी सांगायची आहे आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे जे जवस आहे ते शिवपिंडीवर अर्पण करून द्यायचे आहे. अशा पद्धतीने जवसाचे हे दोन उपाय आपल्याला करायचे आहे. तर स्वामी भक्त हो, आर्थिक समस्या सुटण्यासाठी आणि घरामध्ये कायमची सुखसमृद्धी नांदण्यासाठी हे दोन उपाय तुम्ही नक्की कराल अशी माझी खात्री आहे. बघा, त्या दिवशी श्रीकृष्ण जयंती आहे. श्रीकृष्ण जयंतीनिमित्त आपल्याला अजून कुठले उपाय करता येतील या संबंधीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. ते व्हिडिओ देखील आवर्जून बघा आणि ते बघण्यासाठी आपल्या swami sutra या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच चॅनल सबस्क्राईब करता पण तुम्ही शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवत नाही, म्हणून नोटिफिकेशन तुम्हाला मिळत नाही, म्हणून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. यासंबंधी काही शंका असतील तर कमेंट करून विचारा. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.